शेतकरी मित्रांनो, आपण इथं हळद चंद्राई इथं लागवड करणे चालू आहे आणि हळद चंद्राई चालू असताना त्यापूर्वी आपल्याला हे 4.5 फुटाचे बेड आहे, या बेडवर आपल्याला साऱ्या पाडायच्या आहेत, ज्याला काही भागात काकऱ्या म्हणतात. तर ते आपल्याला कशा प्रकारे पाडणं चालू आहे बघा. हे दोन काकऱ्यामधलं जे अंतर आहे हे 1 फूट अंतर आहे आणि 1 फूट अंतर यासाठी ठेवलेलं आहे. दोन ओळीमध्ये आपल्याला ड्रीपची लाईन टाकायची आहे आणि एका 4.5 फुटाच्या बेडवर दोन लाईन आवश्यक असते. दोन लाईनमुळे झाडांची संख्या वाढत असते, लाईनिंगची संख्या वाढते. तर इथं खोल असे फडके वगैरे बांधून त्या दोन्ही काकरींना आपण इथं दोन लाईन बेडवर पाडत आहोत अशा प्रकारे. हे बघा, आपण बघू शकता. आणि खोल पाडल्यामुळं हळद खोल आपली जाते, त्यामुळे पाऊस जरी पडला तरी आपल्या हळदीला कुठलाही धोका होत नाही आणि हळद उघडी पडत नाही किंवा जास्त पावसामुळे या नालीमध्ये म्हणजे डगरून खाली पडत नाही, कारण तिच्यावर जास्त मातीचा थर असल्यामुळं ती जागेवर शेप राहते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं हळदीचे बेड पाडल्यानंतर लागवडीपूर्वी इथं दोन काकऱ्या 1 फुटाच्या घ्यायच्या आहे आणि त्या दोन्ही काकऱ्यामध्ये 4-4 इंचावर आपल्याला हळद लागवड करायची आहे. तर इथं अशा प्रकारे खोल काकरी पाडणे चालू आहे, परंतु त्यापूर्वी आपल्याला याच्यामध्ये जे बेडमध्ये ढेकळं होती ते ढेकळं आपण इथे नरम केलेले आहे आणि नरम ढेकळं करून त्याला तुषारने पाणी देऊन याला बेडला नरम केलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारे काकऱ्या पडत आहे आणि त्याच्यानंतर पाऊस पण झाला, त्यामुळं अजून बेड नरम झाली, त्यामुळे एकदम नरम अशा प्रकारे आपल्याला इथं बेडवर काकऱ्या पडत आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे दोन फण आहेत, दोन फणांना फडके बांधून आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे, बघू शकता आपण अशा प्रकारे.